अधिकारी यांना तुम्ही भेट घेतली आहे, या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या नेमक्या होत्या?
म्हणजे जळगाव तालुक्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये असे अनेक गावं आहेत की ज्या गावांमध्ये ऑनलाईन पोर्टलमध्ये काही अडचणी आलेल्या आहेत. जसं की आमचं जळगाव तालुक्यातील वराड गाव आहे, त्या वराड गावातील PM किसान योजनेचे जे पात्र शेतकरी आहेत त्यांचं वडनगरी झालेलं आहे. तसं आमचं जळगाव तालुक्यातील मौजे कडगाव म्हणून एक गाव आहे, त्या कडगावच्या ऐवजी ममुराबाद झालेलं आहे आणि त्यामुळे गेल्या वर्षभरापासून 1.5 वर्षापासून त्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ होत नाही. महाराष्ट्रातून खऱ्या अर्थाने संकटमोचक आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ यांनी आम्हाला रात्री फोनवरून सूचना केल्या की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या PM किसानच्या संदर्भात अडचणी असतील त्या तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या भेटी घेऊन तात्काळ मार्गी लावाव्यात. त्यानिमित्ताने आम्ही संभाजी ठाकूर साहेब असतील, जॉईंट कमिशनर आदरणीय चलोदे साहेब असतील यांच्याशी संपर्क केला, माननीय नामदार गिरीश भाऊंनी त्यांच्याशी संपर्क केला आणि तो संपर्क करून या शेतकऱ्यांचा जो विषय हा आता त्यांनी लेखी स्वरूपामध्ये 20 तारखेच्या आत हा विषय मार्गी लावावा आणि आम्ही लावू या पद्धतीचं पत्र आमच्या सर्व जळगाव तालुक्याच्या भाजप पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे.
अच्छा, तरी किती शेतकरी वंचित आहे?
साधारणतः आता वराडमध्ये 80 शेतकरी आहेत हो, आणि साधारणतः कडगाव या गावातील साधारणतः 42 शेतकरी आणि जिल्ह्यामध्ये आकडा हजारोने आहे.
जिल्ह्यातले?
त्यामध्ये आता चोपडा तालुक्याची माहिती घेतली तर चोपडा तालुक्यामध्ये पंचक असेल, लोणी असेल, लासूरा असेल, आडगाव असेल, धानोरा असेल, आळावद असेल, असे अनेक गावांची आम्ही माहिती घेतली तेव्हा लक्षात आलं आणि हा विषय येणाऱ्या काळामध्ये माननीय नामदार गिरीश भाऊंच्या सूचनेनुसार आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांची जॉईंट कमिशनरची भेट घेऊन सुद्धा मार्गी लावणार आहोत.
ठीक आहे.